शक्ती व भक्तीचे अनोखे मिश्रण देखाव्यातून सादर. पिंपरी चिंचवड येथील सांगवी गावात मार्तंड आखाडा सांगवी येथे श्रावणी पूजन निमित्त महादेवाची पिंड बनवण्यात आली होती. यावेळी तालमीतील खेळाडूंनी मिळून मातीची पिंड बनवली. त्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर हनुमंताला मातीने हुबेहूब रूप दिलं. तसेच लॉस एंजल्स येथे होणाऱ्या पुढील ऑलिम्पिक स्पर्धा डोळ्यासमोर ठेवून मिशन ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसची रांगोळी रेखाटण्यात आली आहे. कुस्ती क्षेत्रात प्रथमच लाल मातीमध्ये मारुतीरायाची पिंड मार्तंड आखाडा सांगवी, पिंपरी चिंचवड, पुणे येथे सदर तालमीचे वस्ताद पैलवान सुमित भोसले असून ते स्वतः आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत. त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं आहे. त्यांच्या या आखाड्यात पन्नासपेक्षा जास्त मल्ल आजही सराव करतात. कुस्ती क्षेत्रात प्रथमच लाल मातीमध्ये मारुतीचं रूप बनवण्यात आले आहे. आतापर्यंत अशी पिंड इतिहासात कधीच झाली नाही. पिंपरी चिंचवड सांगवी गावामध्ये पैलवानांनी हा अनोखा उपक्रम राबवला आहे. याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पैलवान सुमित भोसले या तालमीचे वस्ताद आहेत. सुमित यांनी कझाकिस्तान येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत चौऱ्याऐंशी किलो वजनी गटात सुवर्णपदक मिळवून दिलं आहे. नुकत्याच झालेल्या श्रीलंका येथे आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत त्यांनी भारताचा कुस्ती कोच म्हणून देशाचं प्रतिनिधित्व केलं आहे. तसेच या आखाड्यात स्वतः नवीन कुस्तीपटूंना मार्गदर्शन करत आहेत. हरियाणा येथे झालेल्या अकराव्या स्टुडंट ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीस या स्पर्धेत गौरव पाटोळे, अथर्व गौंडाबे, ओम निंबाळकर यांनी कांस्य पदक जिंकलं आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.